रानात त्याला माळ करायचं लय राग. हो, मागच्या जन्मातलं हिरण्यकश्यपूच कोणी असेल ना ते वंश असतो. तुम्हाला एक सांगू का, भोगे कळ येती मागील ते जन्म.
मागील ते जन्म,
पोटच्या लेकरानं जर दुधाचा काला जास्त वेळ चिवळला तर शहाणी माय खात नाही बरं. माय बब्यान लय वाढूळ चिवळडा ग, आता कसं खाऊ? खाली हात लाईत होत, पुन्हा काल्याला, पुन्हा तोंडाला, पुन्हा इकडे हात लावायचं, पुन्हा इकडे लावायचं, पुन्हा काल्याला. शहाणी माय खात नाही. आणि इतकं जर चिवडलेलं कोणाला खावाटत असेल तर समजायचं कुत्र आहे. हो हो, चोरून खाचा नाद असेल. आमच्या संगी माणूस वारील जाचो, काही लाडू करायचे, त्याचे लाडू पंढरपूर येऊस तर संपत नव्हते, जशाल तसे, आणि बाकीच्यात काही राहत नव्हते. आता मी म्हणलं तुम्हाला दोघायला शुगर आहे, तुम्ही लाडू खात नाही. ते म्हणले महाराज कधी मध्ये तुम्हालाच एक अर्धा देवा म्हणून आणलेले. मी म्हणलं मी मवात नाही खाल्लं तर तुमचा का खाऊ? मग नाही खाल्ले तरी उडालेत. हे चोरून खाचा नादा असला की समजायचं मागच्या जन्मात लांडग होत. देवानं लाखानं पैसे घरी दिले तरी दुसऱ्याच्या दारात दात घासीत जातो आणि त्याचा चहा पितो. म्हणजे बँकेत कोटी असूनही दुसऱ्याचा चहा प्यायला जातो, समजायचं मागच्या जन्मात बैल होता. नुसता काम करू करूच मेला गतुडे सासू सासू बाहेरलंच हे वाघ भोगावून वागण्यावर कळत असत. संप्रदायातल्या लोकांचा ज्याला विटाळ येतो, कंटाळा येतो असं समजायचं हिरण्यकश्यपूचा वंश अजून शिल्लक आहे. देवा लागले नुसत्या मालकऱ्यानं जर त्याच्या बैलानं खाल्ला असतं तर धकीला असतं, पण या बैलाचा मालक कीर्तनकार आहे, आणायचाच आणायचाच म्हणला वाळ्या. मग तुम्हाला एक सांगतो, देवा तुम्ही किती चांगलं वागा, गावातले 1% तरी लोक तुम्हाला नाव ठेवणारच. देवाला नाही चांगलं म्हणले तर आपल्याला कसे म्हणतील?
हम्म.
एरवी दिठिले धिनी कवळे, ते चांदणी ते म्हणे पिवळे, ते माझ्या स्वरूपी निर्बळे देखती दोष.
ते चांदणे आत देखते.
भगवान सांगतात अर्जुना मला सुद्धा दोषी म्हणून पाहतात. ज्ञानोबाराय तुकोबाराय सगळे चांगलं म्हणले का? मग तुम्हाला म्हणतील या अपेक्षा कशा करतात? करू शकत नाही, आपण करायची नाही. मग कोणी ना कोणी कीर्तनकार असल, maharaj असल, कोणी असल, काही असल, राग येतोच कोणाला कशाचा न कशाचा. सायकलवाल्याच्या बाजूला जर फोर व्हीलर जोरात गेली, मस्त या आणि मग कस त्यानं तुझ्या माग चालवायची का? नाही नाही, मस्त आरडे. अरे तू बाजूला घे ना, त्याला म्हणणार मस्त आरडे. म्हणजे स्वभाव असतोय, उंची सहन होत नाही ना, काही ना काही असेल तुम्हाला, काही ना काही, काही ना काही. तुम्हाला एक सांगू का, प्रमाण जर म्हणलं असेल तुमच्या क्षेत्रातल्या एखाद्या वारकऱ्यानं प्रमाण म्हणलं असेल, ते मुद्दे सुद्धा असेल, सुरेल असेल, आणि तुमचा आणि त्याचा 36 आकडा असेल तरी तुम्ही त्याला वा म्हणायचं. त्याचं कारण सांगू का, घोड्याला घोडं म्हणण्याचं शिका. घोड्याला घोडं जी माणसं म्हणतात का ती दिवस येत नसतात. चांगल्याला चांगलं म्हणायचं शिका, भगवंत त्याचं चांगलं करत असतो. काय नाद असतो माहितीये का? इतका इतका विचित्र. हल्ली काय प्रकार झाला माहितीये का, काही काही भाग असा झालाय, त्या भागात एखाद्या माणसाचं वर्णन नाही केलं ते म्हणतो कीर्तन पडराव, हा गिरगावकराला कीर्तन नाही जमलं, काय दुखू लागलं काय माहित त्याचं, काही त्याचं दुखत नव्हतं, तुझ्या पोटात डबा आलता सोंबळ्या, त्याचं काय दुखत आहे? हा त्याचं दुखत असतं ते घरूनच मानलं असताना आजच्या दिवस कोणाला तरी उभं करा. हे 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 चुकीच्या गोष्टी आता, हे न सहन होण्याची लक्षणं. मग त्याला सहनच होत नव्हतं. ते म्हणला, मी त्याला म्हणलं मका केवढे, म्हणला पैशात मोजी तू कमाई मका, मया मकाला तू पैशात काय मोजी तू बाळ्या. आता गावातलं होतं ना, ज्याच्या गावाला गंगा त्याच्या गुडघ्याला सांगा, जिथं पिकत तिथं थोडंच इकत असते. इतकं बी नका मला येड्यात काढू, इतके लोक आमच्या गावात येडपट नाहीत. तुम्हाला वाटलं खरंच याच्या गावातले असे म्हणत असतील का? हे तुम्हाला राग येईन म्हणून आमच्या गावात घ्यालो, पण सगळं तुमचं पाखडायलो हे ध्यानात ठेवा. माणसं उगी असे ऐकायले जसे नंदीबाई लावानीच, द्यायला वाटलं खरंच असं बाळाला खरंच गाव. मग मी म्हणलं दादा, अण्णा, तात्या, जिजा, काका, मी काय कोणाला म्हणत नाही बाबा, पण तुमच्या ज्या रानातली मका खाल्ली त्या रानाच्या बाजूला मग 1.5 एकर राने, हे सगळं तुम्हाला घ्या, पण मला मारू नका गडे.
हो, कारण बैलानं मका खाल्ली मला मारलं, हे जरा अवघडच काम होईल ना, हाय का नाही ना? तर ते मला म्हणला, त्याचा भजण्याचा त्याला राग येत होता. आणि ते म्हणला तुकाराम महाराजाच्या म्हशीनं मंबाजी बुवाची बाग खाल्ल्या नव्हतं आणलं का? मी म्हणलं याला भजण्याचा राग येतो, संत चरित्र कसं कळत बाबा? हे गोल पानचट लोक असतात, गोल पानचट. हो, यायचं पाऱ्यासारखं काम असते, हातात धरा येतच नाही, धक्का लावला पुढं सरकतो, असे काही पानचट लोक. म्हणलं जाऊ द्या, कुठं नादी लागा, आपला मार चुकवा, त्याचं औषध पाहा, पण मेळ बसत नाही. मग काही काही माणसं माघारी निंदा करणार, पण काय महाराज तुमचं काय चुकलं बरं, 1.5 एकर रान द्याले तुम्ही, अण्णाला कळायला पाहिजे होतं, तरी पाहतो तुम्हाला मारणारच आहेत, ही जहागिरीच झाली बाबा, मला माहिती आहे त्याच खरकट खाणार आहे, पण आता कुठे विरोधात जायचं आहे का नाही? मी म्हणलं हो खरंच आहे ना, पण जाऊ द्या म्हणलं खाऊ बदके, आता काय त्याला इलाज नाही. नाही नाही, पण ते तर म्हणले बनेल पण काढायला लावणार आहेत. मी म्हणलं बनेल काढून जातो. नाही नाही, त्या सुंदरील तेल लावलंय. म्हणलं मायात पाठील लावतो, सुंदरील कशाला लावतो म्हणत तेल, ती सुंदरी असती चमड्याची. म्हणलं मायात पाठील लावून जातो. बर बर बर, पावा पण महाराज तुम्ही महाराज येत. म्हणलं असू द्या आता, काय बघायला तुम्ही काय बघावं? म्हणलं नीट बघा, आणलेलं काय बघा, काय बघा, मारलेलं बघा, बघा काय नाही हो. पण काय महाराज काय ते भागवतात, हरे नमा. माणसं माणसं म्हणजे आग्या मावळाच्या माशा असत्या, ज्यानं धुपण आणलं त्याला कांदा काढू देते, आणि ब्राह्मण चालला की तसं त्यात काय घेणे ते.